नमस्कार, आज आपण प्रीमिक्स न वापरता घरी केक कसा बनवायचा बघणार आहोत. केक बनवण्यासाठी मी ह्या ठिकाणी एक चमचा घेतला आहे मापाला, तर तुम्ही छोटी वाटी असली त्या साहाय्याने पण तुम्ही मोजू शकता. तर या ठिकाणी 2 चमचे तेल घ्यायचं आहे. आपल्याला नॉर्मल तेल घ्यायचं आहे, वासाचं तेल घ्यायचं नाही. या ठिकाणी तुम्ही शेंगदाणा, सोयाबीन वगैरे असं तेल वापरू शकता. तर 2 चमचे दही घ्यायचं आहे आपल्याला. तर जास्त आंबट पण दही वापरायचं नाही या ठिकाणी. आणि आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये हे दही आणि तेलाचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. बरोबर त्यात 4 ते 5 मिनिटं बरोबर फेटायला लागतात. आता ह्या ठिकाणी आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. तर पिठी साखर आपल्याला ह्या ठिकाणी मी दह्याचा चमचा होता ना त्यानुसार 4 पट जास्त पिठी साखर वापरली आहे या ठिकाणी. म्हणजेच तुम्ही जो चमचा अगोदर वापरला आहे ना त्यापेक्षा थोडी मोठी वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीच्या साहाय्याने या ठिकाणी पिठी साखर वापरायची आहे आपल्याला. तर ही पिठी साखर व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आणि ज्या वाटीने पिठी साखर टाकली आहे त्याच वाटीने शीग लावून आपल्याला बरोबर मैदा वापरायचा आहे या ठिकाणी. तर मैदा पण आपल्याला चाळून घ्यायचा आहे. मैदा चाळून घेतला तर आपल्याला आपल्या केकला जाळी छान पडते. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आणि ह्या ठिकाणी आपल्याला आता 2 चमचे कोको पावडर वापरले आहे मी या ठिकाणी. ती पण आपल्याला चाळून घ्यायची आहे व्यवस्थित. तुम्ही या ठिकाणी कोणतीही कंपनीची कोको पावडर वापरू शकता, कुठलीही वापरू शकता. आता ह्या ठिकाणी ह्या बॅटरमध्ये आपल्याला आपण साखर आणि तूप हे मिक्स केलेले दह्याचे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी केक नक्की बनवून बघा. हा केक कुकरमध्ये पण होतो, कढईमध्ये ठेवला तरी पण होतो, एकदम छान बनतो आणि अजिबात चुकणार नाही.
तर आपल्याला ह्या ठिकाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा केक घरच्या साहित्यांमध्येच हा केक आपला तयार होतो. बघू शकता एवढं साहित्य तर आपल्या घरी असतं. तर ह्या ठिकाणी मी एसेन्स वापरला नाही, तर तुम्ही असलं तर वापरू शकता किंवा मग विलायची पावडर वापरली तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. बघू शकता आपलं व्यवस्थित मिक्स झालं आहे. आणि ह्या ठिकाणी आता अर्धी वाटी दूध घेतलं आहे मी. जो मैद्याला वाटी वापरली होती त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे आणि थोडं थोडं टाकून आपल्याला हे दूध मिक्स करायचं आहे व्यवस्थित. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा चॅनल आवडत असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. लागत लागत आपल्याला जसं पाहिजे तसं दूध वापरायचं आहे या ठिकाणी आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्या छान असं बॅटर झालं आहे. आता राहिलेलं पण दूध मी पूर्णपणे टाकून घेतलं आहे, म्हणजेच मला बरोबर अर्धी वाटी दूध लागलं आहे या ठिकाणी. तर तुमच्याकडून मैदा थोडा कमी जास्त होऊ शकतो, त्यानुसार दूध पण थोडं कमी जास्त झालं तरी चालेल. बघू शकता अशा पद्धतीत आपल्या केकचं बॅटर झालं पाहिजे. आता ह्या ठिकाणी मी मीठ घेतलं आहे मोठं आणि कढईमध्ये ठेवून झाकून घेतलं आहे. कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. तर आपल्याला ज्या भांड्यात केक टाकायचा आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे अगोदर खाली. आणि तुम्ही ह्या ठिकाणी ह्यामध्ये बटर पेपर पण वापरू शकता. तर मी ह्या ठिकाणी नवीन पद्धत सांगत आहे एक. तर प्रिंट आपण काढतो तो कागद असतो ना, त्या कागदाला तेल लावून घेतला आहे मी या ठिकाणी. तर आपला घरच्या साहित्यांमध्ये हा केक आहे, त्यामुळे मी ह्या अशा पद्धतीनं कागद वापरून पण तुम्ही केक बनवू शकता किंवा मग डब्याला मैदा चोळून पण केक बनवू शकता या ठिकाणी. तर अशा पद्धतीनं बरोबर गोल कापून घ्यायचा आहे आपल्याला कागद आणि त्याला तेल लावून डब्यात व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आता सोडा टाकला आहे मी अर्धी वाटी, बेकिंग पावडर टाकायची आहे अर्धी वाटी आणि लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
आणि लगेचच डब्यामध्ये आपल्याला केक ओतून घ्यायचा आहे. आता या अशा पद्धतीनं टॅप करून घ्यायचं आहे. त्यात जे बबल्स असतात ते वरती निघून जातात आणि केक छान फुलला जातो. तर या ठिकाणी मी जाळी ठेवली आहे, तुम्ही वाटी उघडी घातली तरी चालेल. आणि त्यावर आपल्याला केक ठेवायचा आहे आणि व्यवस्थित झाकण ठेवायचं आहे यावरतून, जेणेकरून वाफ आपली बाहेर गेली नाही पाहिजे. अशा पद्धतीत 20 ते 25 मिनटं बरोबर वाफून घ्यायचा आहे केक. बघू शकता किती छान असा केक आपला झाला आहे. टूथपिकच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला केक झाला आहे का नाही बघायचा. बघू शकता त्याला लागत नाही म्हणले आपला केक असा परफेक्ट झाला आहे. कलर पण खूप छान आला आहे, बघू शकता तुम्ही केकला. आणि केक पण व्यवस्थित निघाला आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपला केक किती स्पॉन्जी आणि लुसलुसीत झाला आहे आणि कलर पण छान आला आहे, छान दिसत आहे. चला मग मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपींमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.